गुरुचरित्र पारायण दत्त जयंती निमित्त का केलं जात कोणती फलश्रुती आपल्याला या पारायणाने मिळते तर बघा आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल जर कुणीकडून आपल्याला मार्गदर्शन गुरु मिळत नसेल खूप उपाय करून ही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा खूप छान अनुभव येईल दत्त महाराज आपल्याला गटातून मार्ग दाखवतील आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो त्यांचा आशीर्वाद नाही मिळत कुलदेवी कोपलेले आहे पितृदोष त्रास देतोय अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होतात वास्तुदोष भूमिदोष वाईट शक्ती त्रास देतात आपली काही चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होत आपल्याला काहीच कळत नाही सारखं अपयश येते अशा वेळेस आपण बोंधू लोकांचा आधार घेतो वाईट शुद्ध तंत्र विद्येकडे न वळता केंद्रात किंवा घरच्या घरी श्री गुरुचरित्र पारायण करा पारायणाची फलप्राप्ती ही पितर त्रासापासून मुक्ती मुंजा त्रासापासून मुक्ती अघोरी शक्ती निवारण कुलदेवी कोप निवारण कनिष्ठ देवता त्रास निवारण देवता कोप निवारण संतती समस्या निवारण मानसिक शारीरिक समस्या असाध्य आजार पतीपत्नी समस्या निवारण घटस्फोट टळतात पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात तर या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत सगळ्या अडचणीवर एकमात्र उपाय म्हणजे हे श्री गुरुचरित्र पारायण आपल्या कुंडलीमध्ये देखील काही ग्रहदोष असेल तर ते देखील या श्री गुरुचरित्र पारायणाने नष्ट होऊन जातात तर प्रत्येक आपल्या अडचणीवर एकमेव प्रभावी रामबाण उपाय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण तर ही संधी आपल्याला परत परत मिळत नाही हा आपण कधी कधी पण या पारायणासाठी बसू शकतो पण हे दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करतोय म्हणजे केवढं मोठं आपलं भाग्य तर ही पारायणाची संधी तुम्ही गमावू नका हे पारायण नक्की एकदा जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी नक्की एकदा करून या पारायणाचा अनुभव तुम्ही नक्कीच बघा आपण केल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीचा अनुभव कळत नाही त्यामुळे एकदा तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करून बघा आणि जास्त काही या पारायणाची भीती बाळगण्याची ना गरज नाही आता खूप जणांना भीती वाटते की या गुरुचरित्र पारायणाचे खूप नियम असतात खूप कडक नियम असतात तर ते आपल्याकडून होणार नाही तर हे निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यातून तुम्ही काढून टाका आणि पारायणासाठी बसा काही खूप जास्त नियम नसतात आपण करायला बसलो की सर्व काही सोपं होऊन जातं करता करविता तुची एक स्वामी नाता करून घेणारे हे आपले स्वामी आहेत आपल्याकडून आपण शून्य आहोत तर चार तारखेला दत्त जयंती आहे अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारपासून पारायणाला बसायचं आहे अठ्ठावीस तारखेला पारायण सुरुवात करायची आहे आणि पाच डिसेंबरला पारायणाचं उद्यापन आपल्याला करायचं आहे